सोशल मीडियावर महिलांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, कधी त्यांच्या हाणामारीचे तर कधी मजा मस्तीचे. सध्या अशाच दोन महिलांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात त्यांनी एका लग्नाच्या हळदीत बँजोवर कडक परफॉर्मन्स केलेला आहे. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे यांनी. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक हळदीचा कार्यक्रम सुरू असलेला दिसत आहे. यात डीजेच्या जागी बँजोवर अनेक जण डान्स करताना दिसत आहेत. मात्र व्हिडिओत पाहिले तर बँजो चक्क दोन महिला वाजवत आहेत. सध्या या व्हायरल व्हिडिओची सर्वत्र चर्चा होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच अनेक नेटकऱ्यांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिले की एक नंबर, तर दुसऱ्या एका युजरने लिहिले की खूप भारी. अशा अनेक प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.